जितेंद्र आव्हाड यांच्याप्रतिमेस जोडेमारो आंदोलन. इस्लामपूर काल दिनांक एकोणतीस मे दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या महाड येथील भूमीत मनुस्मृतीच्या विरोधामध्ये स्टंट करताना आमदार जितेंद्र आव्हाड यांनी भान हरपून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडून त्याचे चार तुकडे केले. या कृत्याने त्याने राष्ट्राचा व राष्ट्र महापुरुष भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर प्रेम करणाऱ्या सर्व जनतेचा अपमान केला आहे. या कृत्याचा भारतीय जनता पार्टी इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला आहे व त्याच्यावर गुन्हा दाखल करून योग्य ती कारवाई करावी अशी मागणी व त्याच्यावर कारवाई व्हावी यासाठी पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले. यावेळी इस्लामपूर शहरातील भाजपाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज आपल्या ईश्वरपूर शहरामध्ये या ठिकाणी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी काल आपल्या सर्वांचे दैवत या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार सर्वांचे वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोच्या संदर्भात जी काही घटना त्यांनी केलेली आहे ती निषेधार्ह घटना आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय निशिकांत दादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली जिल्हा भारतीय जनता पार्टी, त्याचबरोबर वाळवा तालुका भारतीय जनता पार्टी व ईश्वरपूर शहर भारतीय जनता पार्टी यांच्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने निषेध करण्यासाठी या ठिकाणी एकत्रित जमलेलो आहोत. या ठिकाणी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी गटाचे लोक प्रत्येक वेळी म्हणत असतात की आम्ही फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराने या ठिकाणी काम करतोय. एका बाजूला म्हणायचं की आम्ही फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारानं काम करतोय आणि दुसऱ्या बाजूला त्याच फुले शाहू आंबेडकर यांचा अपमान करायचा, अशी भूमिका, दुटप्पी भूमिका या मंडळींची आजपर्यंत नेहमीच दिसून आलेली आहे. हे जितेंद्र आव्हाड हे नेहमीच मातेफिरीसारखं वागत असतात, प्रत्येक वेळी काहीतरी या महापुरुषांच्या बद्दल वादग्रस्त विधानं करत असतात. म्हणून आमची भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी मागणी आहे की या जितेंद्र आव्हाड यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे आणि यांची आमदारकी सुद्धा रद्द झाली पाहिजे. कारण ज्या राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या या राज्यघटनेमुळे यांना आमदारकी मिळाली, त्या राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोच्या बाबतीत ज्यावेळी हे असे काही आक्षेपार्ह घटना करत असतात त्यावेळी या लोकांच्या वरती या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं निषेध व्यक्त करतो आणि या ठिकाणी भारतीय जनता पार्टी वाळवा तालुका सांगली जिल्हा यांच्या वतीनं मागणी करतो की या जितेंद्र आव्हाड यांची आमदारकी रद्द झाली पाहिजे आणि इथून पुढे त्यांना कुठल्याही निवडणुकीमध्ये निवडणूक लढता देता कामा नये अशी या ठिकाणी आम्ही मागणी करतो. आणि पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी वाळवा तालुका व भारतीय जनता पार्टी सांगली जिल्हा यांच्या वतीने या ठिकाणी त्यांचा निषेध व्यक्त करतो.
वाळवा तालुका भारतीय जनता पार्टीचा अनुसूचित जाती मोर्चाचा अध्यक्ष या नात्यानं आज आम्ही निशिकांत दादा जिल्हाध्यक्ष सांगली जिल्हा यांच्या वतीनं निषेध व्यक्त करण्यासाठी एकत्र आलेलो आहे. तर काल जितेंद्र आव्हाडांनी जे वक्तव्य केलं त्या वक्तव्यामुळं बाबासाहेब आंबेडकर प्रेमी व आंबेडकरी जनता हे महाराष्ट्रातले पूर्ण नाराज झालेले आहे. आणि बाबासाहेब आंबेडकर हे फक्त एका समाजाचे जाती धर्माचे नसून पूर्ण देशाचं ते स्वाभिमान आहे आणि त्या स्वाभिमानाला धक्का लावण्याचं काम काल जितेंद्र आव्हाडांनी केलेलं आहे. आणि या गोष्टीचं त्यांना शासन हे झालंच पाहिजे आणि त्यांना कठोर शिक्षा व्हावी या मागणीसाठी आम्ही इथं आज एकत्र आलेलो आहे.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.